नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि ऑक्टोबरचा हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि हा हप्ता आता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर याची सगळ्यात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर आपण देत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, बरेच जण प्रतीक्षा करत होते की ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्याचा GR कधी येईल. तर मित्रांनो, नुकताच हा GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, आपल्याला DBT पोर्टलद्वारे पैशाचं वितरण करण्यासंदर्भातील हा GR आलेला आहे आणि बघा या ठिकाणी 25 सप्टेंबर 2025 म्हणजे नुकताच हा GR आलेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आणि कधीपासून आपल्या खात्यावर पैसे जमा होतील तर ते बघूया आपण. यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्वाच्या गोष्टीच आपण बघणार आहोत. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की डिसेंबर 2024 पासून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या काही निराधार योजना आहेत तर त्यांचं जे काही वितरण आहे ते DBT प्रणालीद्वारेच आपल्या खात्यावर ते पैसे वितरित केले जातात. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर ही योजना करता स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, जे काही ऑक्टोबरचा हप्ता आहे ऑक्टोबर 2025 चा, तर तो हप्ता वितरण करण्यासंदर्भात शासनाने या GR द्वारे SBI कडे हे पैसे वर्ग केलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आकडा सुद्धा सांगण्यात आलेला आहे, तर तो एकदा आकडा बघूया आपण. तर बघा या ठिकाणी दोन्ही सर्वसाधारण योजनेसाठी अनुक्रमे 1500 कोटी व 2000 कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो काय झालेलं आहे की जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना 2500 रुपये अनुदान मिळणार आहे आणि इतर निराधार बांधव आहे तर त्यांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहे. तर एकत्रित मानधनासाठी 2000 कोटी प्लस 1500 कोटी एवढी तरतूद या GR द्वारे करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तात्काळ आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो आता बघा या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आजची तारीख 25 आहे, 25 सप्टेंबर, आणि 25 सप्टेंबरला हा GR आल्यानंतर साधारणतः बघा 5 तारखेपासून याचं वितरण होणे अपेक्षित आहे. परंतु 5 तारखेचा रविवार आलेला आहे आणि सोमवार मंगळवार 2 दिवस आपल्याला काय होणार आहे, DBT ची जी काही टेक्निकल प्रोसेस आहे तर ती सुरू होण्यास वेळ लागणार आहे. म्हणून अगदी याही वेळेस 8 ऑक्टोबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, काळजी करू नका. 8 तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही दिव्यांग बांधवांसाठी 2500 रुपयाचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे, तर इतर निराधार बांधवांसाठी 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा हा GR आलेला आहे. बऱ्याच जणांचं लक्ष लागून राहिलेलं होतं की कधी GR येतोय, कधी GR येतोय, तर हा GR आलेला आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर आपण हा GR दाखवलेला आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.